हे बघा, हे असत डेंगे, पेंदे आणि अशी ऑरेंज कलरची जबरदस्त दिसतात ना, ती असत खेकड्याची अंडी.
एकंदरीतच आजचा थंबनेल बघल्यावर ना तुमच्या लक्षात इलाच असताला की आजचो मेनू काय हा. आजचो मेनू असा चमचमीत आणि झणझणीत खेकड्यांचा कालवा निस्त्याक. त्यामुळे जे व्हेज असत, जे प्राणी प्रेमी असत त्यांनी काय करा, ताबडतोब लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या वाटेक लागा. कारण खेकड्यांच्या जीवाचे होणारे हाल ना तुमका बघून झेपाचे ना, म्हणून म्हणतो. बाकी काय, बाकी आमचा कसा आहे, आम्ही malvani माणसं, आम्ही कोकणी माणसं, आमका खेकड्यांशिवाय चाललाच नाही. म्हणजे असे जबरदस्त प्राणीच आम्ही खातो, त्यामुळे आमचा काही टेन्शन नाही. आजचो मेनू सॉलिड असा आणि बऱ्याच दिवसांनी khekade करतलो, khekade खातलो. सो चला मस्तपैकी असा, पण त्याच्या आधी ते बनवतोय तर आज बघूया खेकड्यांचा निस्त्याक आवशीच्या हातचा, ह्या जास्त महत्वाचा.
नमस्कार, मी KRUNAL DALVI तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय दळव्यांचो झिल या युट्यूब चॅनलच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. ह्यो आत्ताच नुकतोच मी या निमरातनं इले घराकडे बाजार घेऊन. आज काय विशेष, तर आज मी हडेसून चार थडेसून चार असे आठ पायाचे आणि दोन डेंगेचे प्राणी घेऊन इलय. अहो, म्हणजे काय, थंबनेल वरनं तुमच्या लक्षात इला असतानाच आज मी khekade घेऊन इलय आणि आज खेकड्याचा काहीतरी झणझणीत आणि चमचमीत बनवचो विचार असा. तर आता नुकतेच khekade घेऊन इले, आता ते, अ, कोळीन डेंगे मोडून दिलेले असत, पण त्याच्या पुढचे जे पाय मोडूचे कार्यक्रम असत ते आता मी करतलय आणि ते करून मग आवशीकडे सगळा सुपूर्त करतलय. मग आवस त्याचा काय करताय आपण सगळेजण बघूयाच. त्यामुळे जास्त वेळ न घालवता पटकन कामाक लागाया. चला, हे बघा, हे असे khekade असत. आता यांका आपण पिशवीतनं बाहेर काढून एक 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 करून यांचे आता पाय मोडूया.
ज्या कुर्लेचो ह्यो भाग असो काळसर असता, याचा अर्थ ही कुर्ली भरलेली आहे, आतमध्ये अंडी असत आणि ही कुर्ली चवीक उत्तम लागता. बरेच जण अंडी असत म्हणून ही कुर्ली सोडून देतात. त्यामुळे कुर्ले जर तुम्ही पकडूक जाशात तर मात्र अशी कुर्ली जी असतात भरलेली अंड्यान ती सोडून देवची असतात, तर तुमका पुढच्या कुर्ले गावतले. त्यामुळे आपण ती पकडायची नाही, पण जर पकडून आणलेलीच असा याचा अर्थ ती कोण ना कोणतरी विकत घेऊन खातलोच, नाहीतर ती फुकट तरी जाते. त्यापेक्षा आपण खाल्ली काय वाईट. ते पाय मोडूचा तसा काय मोठा काम नाही, हे अगदी सोप्या काम आहे, कारण डेंगे मोडल्यावरती रिस्क कमी झालेली असता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते डेंगेच्या आघातान, डेंगे मोडल्याच्या इम्पॅक्टमुळे खेकडे आधी अर्धमेले झालेले असतात. त्यामुळे ह्या सोप्या काम आहे, ह्या काय फार मोठ्या काम नाही. पण ह्यो डेंजर प्राणी बघून ज्यांका ज्यांका भीती वाटता ते नुसते असे हात लावचो म्हटलं रे बघा हे असे पळतात. <laughs> आमचा कॅमेरामॅन पळत गेलो मागे असा होता. ही भीती मनात असता, बाकी काय दुसरा काय नाही. हे बघा आता हे कुर्ले किती होत याचा एक अंदाज घ्यावा. हे बघा ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात कुर्ले असत. ही तिना प्रेमा खातर वरसून टाकलेली असा बारीकशी. आता ही बघा हे ही एवढी कुर्ली असा, हे बघा माझ्या हातावर एवढी मोठी कुर्ली असा. तर पटकन माका खाली कमेंट करून सांगा बघू की हे कुर्ले मी म्हणजे अर्धा डझन कुर्ले हे मी किती रुपयात घेतलं असतलंय. लालबागच्या मार्केटमधनं घेतलेले असत, त्यामुळे काय होलसेल मार्केटमधले नाही आहेत. त्यामुळे हे कुर्ले हे हातभर एवढे, हाताच्या पंजा एवढे होते, ते सहा कुर्ले मी किती रुपयात घेतले असतील त्या मग पटकन खाली कमेंट करून सांगा. आणि त्यासोबत हे बघा हे डेंगे बिंगे असत, ते आता मस्तपैकी सगळे धुवून घेऊया चकचकीत. आणि आऊस पुढचा काम करीत. पुढचा काम म्हणजे काय असता, त्याच्यातना चमचो नाही तर सुरी घालून ह्या वरचा कवाच उघडूचा असता आणि त्याचा पोस्टमॉर्टम करूचा असता. तर आऊस करती, ता मी नाही करणार. आऊस हे पाय मोडून घाबरता म्हणून मी पाय मोडून देते, दुसरा काय एक नाही.
ह्या पेपरावरती जेवढे नट नटी असत त्या सगळ्यांका आता ही कुर्ले खाऊ घालता. सगळ्या नट नटी आता अशी डायरेक्ट कुर्ले खातली आहेत पेपरावर बसल्या बसल्या. हे बघा, याच्यातनं जा पाणी पडताना ह्या घेवचा असता, त्यामुळे लक्ष ठेवा. तर जर पेपरावर ते फोडलास तर त्या सगळ्या पाणी फुकट जाताला. म्हणजे नुसत्या चवीक एक नंबर होता. हे बघा, आता ही वरची जी कवचा असत ती धुवून घेतात सगळी व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये असलेलो सगळं माल मसालो एक नंबर चवीक असता, त्यामुळे तो फुकट जाऊक नको. म्हणून ती बघा कशी व्यवस्थित, आणि जास्त पाणी नाही घालणार, मोजक्याच पाणी घालता, जेवढा गरजेचा असा तेवढाच.
हे बघा, हे असं डेंगे पेंदे आणि मस्तपैकी अशी ऑरेंज कलरची दिसतात ना, ती असत खेकड्याची अंडी. तर ह्यो माल मसाला सगळं गोळा केलेलो असा. आणि ह्या बघा, ह्या आवशीन सगळा स्वच्छ करून घेतलेला असात. आता ही डवकी देतली ती टाकून, याचो काय एक उपयोग नाही. येतं या इशारा येतोय म्हणजे काय, याच्यात भरतत बनवतात ताव तुमका सांगतोय. आणि त्याच्या आधी हे बघा, हे असत पाय खेकड्याचे. आता हे जे पाय असत ना ते अगोदर काय करीत, पाट्यावर वाटीत आणि मग त्याचा वस्त्रगाळ करून घेत आणि मग त्या निस्त्याकात टाकीत. आता काय करतं तर हे पाय डायरेक्ट लावतात मिक्सरला आणि त्याचा वस्त्रगाळ करतात. मिक्सरला लावल्यामुळे काय होता तर व्यवस्थित सगळा बारीक होता आणि भरपूरसा कॅल्शियम निस्त्याकात उतरता. आता विषय ह्या डवक्यांचो, तर विषय असो की रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूणमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी हे जे डवके असत याच्यामध्ये बेसनाचा पीठ सारण बनवून भरला जाता आणि ते शिजवले जातात आणि ते पण चांगले लागतात, चवीक अप्रतिम लागतात. कारण अहो सिंपल हा, कारण खेकड्या तो सगळं रस त्या बेसनात त्या सारणामध्ये उतरता, त्यामुळे एकदम असा लागतात. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा आपण असं म्हणूया अस्सल मालवणी रेसिपीमध्ये ते डवके निस्त्याकात वापरत नाही, खेकड्याचा नुसता निस्त्याक बनवला जाता. आता काय काय हॉटेलात गेलात ना का ते डेकोरेशनसाठी वापरतात, बस तेवढंच त्याचा उपयोग असा, नाहीतर त्या डवक्यात तसा आता काय रवलेला नाही. त्यातलं सगळं असो रस आवशीन धुवून घेतल्या नसा. आमच्याकडे डवके बनवणं म्हणजे वापरणत नाही, ते आता आवाज देतली टाकून. आणि आता उरलेल्या माल मसाल्याचा होतला पुढचा कार्यक्रम.
तर हे सगळे पाय लागतले मिक्सरला.
झाल्यावर ह्या असा दिसता हा. ह्या बघा एकंदरीत ह्यो माल मसालो असो तयार झालेलो हा. ह्या बघा सगळा रवलेला बिवलेला सगळा स्वच्छ धुवून दिलेला असा. हे बघा ह्या आता जाड जाड कच काढून झाल्यावर जो काय बारीक सारीक कच असता तो काढून घेण्यासाठी ह्यो प्रकार चाललेलो हा. त्यामुळे खेकड्यांचा कालवण चमचमीत लागता, पण त्याच्या मागे मेहनत लय हा, तर उगाचच चमचमीत बनणार नाही. असं तुमका तो व्यवस्थित अगदी गाळून घेऊचो लागता. लायटर लावलेला असा, गॅस पेटलेली असा. आणि ह्या आता हिना टाकल्या तेल अंदाज पंचे किती टाकलं वे?
एक चमचा मोठा एक
एक मोठो चमचो म्हणजे दोन तुम्ही टेबल स्पून म्हटलास तरी चालात. आणि हो जबरदस्त असो कढीपत्तो, तर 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 कढीपत्तो आणि कांदो आता शिजता. आणि कांदो लालसर झालो की काय करायचा, khekade टाकायचे.
khekade टाकायचे.
हे बघा चलले khekade. आणि ह्यो तो मगासो केलेलो रसो काढलेलो मिक्सर मधना ह्यो डायरेक्ट टाकलेलो असा, काय एक मध्ये टाकलेला नाही. हा बघा आता टाकलेलो सगळं रसो khekade आता वाईच वाईच जरा शिजाक लागलेले असत. तवसर काय करूया, हा बघा वाटप तयार करून घेतलेला असा. किती असा वाटप घेया?
थांब बघ थांब थांब बघते.
हा हा बघता ती बघता किती हा. बघा ह्यो बारकोसो एक टोप असा. वाटपाचा काय आता तुमका किती वया ह्या याच्यावर तर डिपेंड करता. हे बघा आता ह्यो असो ह्यो एक बारकोसो टोप हा. तर आमका वाटप जास्त लागता म्हणून तिने तर टाकलेला. तुमका कमी लागता पातळसर तर कमी टाका.
एक
तर ह्यो जाता वाटपात गरम मसालो किती टाकतो अंदाजे?
छोटे एकदम
हा एकदम छोटा म्हणजे एक टीस्पून तुम्ही गरम मसालो टाकू शकता. ह्यो एक टीस्पून गरम मसालो असा. त्याच्यावर जातली त्या गरम मसाल्यावर जातली ही वाईटशी हळद, वाईटशी म्हणजे अर्धो चमचो अर्धो टीस्पून तिनं ती हळद टाकले ना.
अर्धा चमचा
आणि ह्यो दोन चमचे मसालो, टीस्पून तीन चमचे मसालो, चार चमचे मसालो, चार टीस्पून तिना मालवणी मसालो टाकलेलो असा. तर ह्यो मालवणी मसालो खयचो हा? तर ह्यो आमच्याच ब्रँडचो असा, आजी अशी मालवणी मोटली या ब्रँडचो ह्यो मालवणी मसालो असा. एक नंबर चवीक असा. जेवण कसा असा चमचमीत आणि झणझणीत होता.
याचा कलर बघ कसा आहे.
ह्यो बघा आता ह्याचो बघा कलर कसो झाला, या शिजत इला सगळा. वा वा, सुगंध काय येता तुमका काय सांगा, जबरदस्त सुगंध येता, एक नंबर. आता ही बघा, तो जर ह्या ढवळून घेता वाटप, गरम मसालो, मालवणी मसालो आणि हळद, बस एवढाच टाकले ना सध्या, कारण मालवणी मसाल्यात बराच काय माय असता हो. आणि तवसर ह्या हय जा काय रटमटलेला त्याच्यात तिना सगळो ह्यो मसालो टाकलेलो असा. आता ह्यो सगळो जो काय खेकड्याचो रसो मसालो आणि जा काय असा तर ती ढवळून घेता. अशा प्रकारे ह्या सगळा शिजत ठेवलेला असा. आता एका जबरदस्त कड येतलो, रटमटाक लागला ना की आपलो खेकड्याचो रस्सो तयार, एकदम मालवणी स्टाईल मध्ये.
या बघा, ह्या हय निस्त्याक रटमटता असा. आणि तवसर महत्वाची गोष्ट तुमका सांगते की याच्यामध्ये असा काय खूप कठीण भाग नाही, फक्त तुमका थोडीशी मेहनत घेवची लागते. ते म्हणजे जे काही खेकड्याचे पाय असत ते तुमका मिक्सरला लावू होय. वाईट जरा ट्रेनचा आवाज येता पण लक्ष द्या, तुमका ऐका गेलो असं नाही माहित नाही, कारण माईक बरो असत तर येऊचो नाही. तर महत्वाचा विषय असो की खेकड्यांचे पाय तुमका मिक्सरला लावचे लागतले आणि त्यांचा वस्त्रगाळ करून घेऊ काय, म्हणजे चाळणीन वाईट चाळून घेऊ काय, कच येऊ नये म्हणून. ता झाल्यावर काय तेल टाकायचा वाईजवर दोन टीस्पून, कांदो टाकायचो मस्तपैकी, कढीपत्तो टाकायचो असं जबरदस्त. आणि कांदो लाल झालो ना का सगळे असे ते मोडलेले साफ केलेले khekade ह्याच्यात टाकायचे पातेल्यात, वरसून तो जो गाळलेलो रसो हा तो टाकायचो पातेल्यात आणि वाईट जरा शिजत ठेवायचा. असा शिजला ना की ज्याका असो ना असो गरगरीत वाईट असो पांढरो सारखो असो फेस येता, तो वर इलो ना का मग याच्यामध्ये वाटप टाकायचा. वाटप किती टाकायचा तर तुमच्यावर असा, म्हणजे तुमका किती पातळ व्हाया किती जाड व्हाया त्याच्यावर असा किती वाटप टाकायचा. वाटपात काय मस्तपैकी मसालो, मालवणी मसालो होयो मात्र तो कडक लागतला. मसाल्या बरोबर अशी हळद, गरम मसालो तुमका किती तिखट व्हाया त्याच्यानुसार मस्त एकत्र सगळा कालवून घ्यायचा, या कालवणात टाकायचा आणि शिजत ठेवायचा. आता नाही म्हटलास तरी एक दहा मिनिटं झाली तर शिजता, कारण त्या असा मंद आचेवर असा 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 धगधगीत आचेवर ठेवलेला नाही. काय हा बघा रटमटाक लागलेला असा ऑलमोस्ट. या बघा आता मस्त रटमटता मस्त तयार झालेलो असा रसो.
असं तुमच्या सोयीनुसार सगळं असा मस्त करून घ्या, काही एक कठीण नसता, सगळ्या सोप्या असता. आणि असं खमंग सुटलो ना काय आ हा हा जेवण बनवक जी काय मजा येता. आता जेवको मजा येतली या. चला जेवण घेऊया. हे बघा, हय एडिटिंगला सुरुवात झालेली असा आणि हय खेकड्यांचो रसो इलेलो असा. बघा सगळा आता तयार झालेला असा. ह्यो खेकड्याचो रस्सो, हे डेंगे, ह्यो पेंदो, तांदळाची भाकरी, भात आणि असो एकंदरीत आजचो जबरदस्त चमचमीत बेत असा. बेत एकदम चमचमीत झालेलो असा. चला आता जेवक सुरुवात करूया, बघूया चव कशी झाली. जबरदस्त झाला, मस्त तिखटा, झणझणीता आणि चमचमीता. याच्या हातात डेंगो टोचलेलो हा. हॉटेलात गेल्यावर खेकडे पेड फोडूक ना एक वेगळंच अडकित्तो देतो, पण स्वतःच्या दातान खेकडे फोडूची गंमत वेगळी आहे. हे बघा खेकडो फोडून ह्या असा मासूट बाहेर काढून
तिखट झाला का?
अप्रतिम लागता. आणि त्याच्याच बरोबर आणि त्याच्याच बरोबर याच्या आतमध्ये, त्या डेंग्याच्या आतमध्ये पाणी असता, म्हणजे त्या पाणी शिजन आतमध्ये तयार होतात, त्या पण चवीक एक नंबर लागता. म्हणून ते डेंगे तोंडात फोडूची गंमत असते, जे फोडल्या फोडल्याचा पाणी जा काय तोंडात येता, वा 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 लाजवाब.
हो.
त्या तोंडात डेंगो लागलेलो हा.
कुठलं?
हा तोडल्यान तोडल्या तोडल्या ना.
पडलं.
चला एकंदरीत आजचो बेत चमचमीत झालेलो असा, त्यामुळे आता आपण हयच थांबाया. जेव केव्हा हा देतोय, जेव केव्हा जेव केव्हा म्हणजे आता काय मोबाईल मधनं बाहेर येऊचच नाही, त्यामुळे थंयसूनच हा हा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोसर बघत राहा दळव्यांचो.
झील.